नमस्कार, आज आपण मावळ तालुक्यातील तळपेवाडी या गावी आलेलो आहे. तळपेवाडी गावामध्ये संदीप लोटे यांचा फार्म हाऊस बघण्यासाठी आपण जाणार आहोत. त्या ठिकाणी त्यांनी आंब्याची झाडे लावलेली आहेत, आंब्याची कलमाची झाडे लावलेली आहेत, ते आपण पाहूया. तर सारमाळा तर आपण आलेलो आहे संदीप लोटे यांच्या फार्म हाऊसवर. बघा कशा पद्धतीने त्यांनी कंपाऊंड केलेलं आहे या ठिकाणी. अतिशय कठीण परिस्थितीत त्यांनी आंब्याची झाडे लावली आहेत, ज्याचा एकूण फायदा त्यांना येत्या एक दोन वर्षात भेटेलच. चला, एक लावलेलं आहे, एक काढूया आपण. हा. चला. लोटे सरांचा हंडा घेऊन संदीप सर या ठिकाणी आलेले आहेत, आपले फार्म हाऊसचे मालक.
अरे कशाला भिजवतो तुम्हाला? अरे आमचं झालं.
त्यांचा फार्म हाऊस मधला आतला बंगला पाहूया.
त्याला मी करून घेतो.
मावळामध्ये असे क्वचितच आपल्याला फार्म हाऊस बघण्यात मिळत. शेतामध्ये जसं फार्म हाऊस असतो तसं पद्धतीने यांनी फार्म हाऊस केलेला आहे. खूपच सुंदर असं फार्म हाऊस. या ठिकाणी बेड आहे,
माझी बोर्ड कशी
कौलावर असं छप्पर आहे.
हे आम्हाला हवी आहे.
हो या मला काय लागतं मला लाकडला तुम्ही मला
हा. नाही.
कारवीच्या कुडापासून बनवलेलं हे एक भिंतीच असं
ते काय बोर्ड कसं
मुश्किल झालं या काय
प्रकार आहे. ह्याला असं कूड म्हणतात.
झाली बोर्ड
ह्याला पूर्णपणे शेणाने सारवलेलं असतं आणि टिकण्यास चांगलं असतं.
त्यांना ते केलंय, आम्हाला स्प्रे करायचं.
दोन तर म्हणलं मी आज
हा, पण आमचा आठवण नाही. अजून लावायचे बरेचसे झाड, ते फुटलेत ना.
आता आपण सरांची ओळख करून घेऊया. सर, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी संदीप लोटे. आता माझं शेत तुम्हाला दाखवतो.
बघा सर, आपले नोकरी बघून, सर्व्हिस बघून या ठिकाणी आपला फार्म हाऊस उभा केला आहे. तर आम त्यांची आंब्याची झाडं लावलेली पाहूया. तर चला चला.
सध्या जरा पावसाळा आहे ना, त्याच्यामुळे थोडी अडचण आहे.
पाऊस भरपूर झाला सर.
हा, त्याच्यामुळे
मावळ क्षेत्रात पावसाचा फटका
हा, दिसतं तुम्हाला.
त्या पद्धतीने
त्या काजू खुरसणी म्हणजे इकडे काळा तीळ
तिळाचे उत्पादन.
ते तेवढं झालं नाही, पावसामुळे नुकसान झालं. पण आता काय, मी आंब्याची झाडं लावली सरळ रांगेत अशी. आणि आंतरपीक म्हणून हे तिळाचं उत्पादन घेतलं ह्यावेळेस. तीळ म्हणजे आपल्याकडे काळा तीळ म्हणतात किंवा खुरसणी म्हणतात काही भागामध्ये.
साधारण किती झाडे लावले तुम्ही?
मी साधारण शंभर झाडे लावली ते किती अर्धा पाऊण एकर असेल साधारण एवढं.
अर्धा एकरात शंभर झाडे लावलेले त्यांचे या ठिकाणी. आणि झाडाचा प्रकार कोणता, आंब्याचा प्रकार कोणता आहे?
आंबे केशर आणि हापूस दोन प्रकारची झाडे आहेत.
केशर आणि हापूस.
केशर हापूस, केशर हापूस, केशर हापूस. या झाडांना म्हणजे हा जो माझा माळ होता तो मला सपाट करायला खूप अडचणी आल्या.
हा,
इथे दुसरी झाडं होती जी जायवळ होती, ज्यांचं काहीच उत्पादन नव्हतं किंवा काय, ते सगळं मला साफ करून घ्यायला लागलं. दगडी होत्या, म्हणजे ते सगळं काढायला लागलं मला. प्लेन केलं, त्याच्यानंतरच खड्डे खोदणं, जेसीबी घेणं किंवा मुलांना कामाला लावणं खड्ड्यांसाठी, त्या सगळ्या गोष्टी करायला लागल्या.
कुठल्या अनुदानात नाही तुम्हाला मिळालं आहे का?
नाही, मी अनुदान वगैरे काही घेतलं नाही कुठलं, स्वतःच कराय, हे सगळं स्वतःच केलंय.
की स्वतः तुम्ही विकत आणलेलं आहे? तर एक झाड कितीला पडेल तुम्हाला? अंदाज किती पडला?
एक झाड जेव्हा आपण घेतो त्यावेळेस साधारण अडीचशे तीनशे चारशे पर्यंत जातं. म्हणजे तुम्ही जसं जेवढ्या वर्षाचं झाड घ्याल तसं ते असतं.
हो, कसं वयामानानुसार झाडाची किंमत त्यांनी घेतली ठरली जाते आणि त्या माणसाने त्यांनी घेतले.
आता ही माझी बाग एक वर्षाची झाली, एक वर्षाची एवढी झाडे
साधारण किती वर्षात त्याचं उत्पादन मिळेल तुम्हाला?
तर तीन वर्षानंतर साधारण मिळू शकतो.
कलमी वगैरे केलेले का ऑलरेडी?
हे कलमच आहेत ऑलरेडी, त्याच्यामुळे
कलमच आहे. खड्डा वगैरे घेताना
खड्डा तीन बाय तीनचा खड्डा घेतलाय.
त्यात वगैरे खत वगैरे काय टाकलेलं?
खत, हा खत टाकलंय ना, शेणखत मोस्टली वापरलंय जास्त करून, शेणखत आणि बाकीचे खत.
चला, आणि ही वर काय टाकलेलं आहे तुम्ही?
आता याला बोर्डो पेस्ट केली आहे, ती एवढी प्रॉपर नाही करता आली, पण आहे चालून जाईल घरच्या घरी केली.
हा, म्हणजे तुम्ही घरच्या घरीच सगळं खत वगैरे, खड्डे वगैरे, जेणेकरून तुमचा खर्च वाचेल असे प्रकारे केलं तुम्ही.
हा, सगळं घरीच केलंय, असं काही जास्त. हो, म्हणजे उत्पादन खर्च पण वाचेल नंतर भविष्यात आणि अडचणी पण कमी येतील.
त्या ठिकाणी काय केलेलं आहे?
तिकडे दिसते ती नाचणी आहे, तिला नागली नागली म्हणतात, नागली नाचणी
नाचणीच पीक आहे. तुमच्या मावळी भाषेत नागली असा प्रकार आहे का?
नाही, इकडे नाचणी म्हणतात आणि खाली कोकणात नागली म्हणतात.
नाचणी, नागली म्हणतात. हो,
जवळून बघितलं तर तुम्हाला छान दिसेल. दिसतात आहे ना, ही माझी जुनी झाडं आहेत.
ते मोठे झालेले.
ज्यावेळेस पहिले सुरुवातीला केली होती नर्सरी, पण नंतर लक्ष न दिल्यामुळे बाकी सगळी झाडं मरून गेली आणि मी पण इथं नसल्यामुळं ती फक्त हीच दोन तीन झाडं शिल्लक राहिली आणि ती आता तीच मोठी दिसतात आहे. ती जर त्यावेळेची झाडं आता असती तर सगळी बाग माझी अशी फुलून दिसली.
तर आपण आता नाचणी पिकाकडे जाऊया.
नाचणी
नाचणी कशा प्रकारे केली तुम्ही?
आता ह्या नाचणीने गोंडे पकडलेत. अजून काय काढायला तिला बरेचसे दिवस आहेत, म्हणजे जोपर्यंत ही परिपक्व होत नाही, म्हणजे अशी तांबूस होत नाही तोपर्यंत ती काय काढली जात नाही.
हा,
बघा, ही जवळपास काढणीच्या वेळेच्यावरती आली असतात. ते असे हिरवे राहिले की याच्यातनं दाणे काढता येत नाही, पण अशी फुल चॉकलेटी एकदम तरच तिला काढू शकतो आपण. हे जे गोंडे दिसतात हे एकदम फुल्ली तयार झालेले गोंडे,
किती महिन्याचं पीक आहे हे?
जवळपास चार महिने.
चार महिन्याचं पीक आहे हे. आणि खाण्यास ते कसं आहे?
हे एक तृणधान्य आहे आणि इकडे मोस्टली डोंगरावरती, डोंगर उतारावरती जास्त करून केलं जातं. लावणीचे वेगवेगळे प्रकार असतात, जो ज्याला जसं सोयीस्कर प्रकार पडेल तो तसं लावतो. डोंगर उतारावरती मोस्टली कुडावणा म्हणतात त्याला, किंवा मग असं काठीने खणून वगैरे तिथं पेरली जाते. आणि असं सपाट माळरानावरती नांगरणी करून तासामध्ये ते एक एक टाकत, म्हणजे हाताने त्याची रोपं असतात ती खोदून टाकून मग ती केली जाते. प्रत्येकाचे प्रकार असतात, ती कसं करावं काय, आणि कोकणात ती वेगळ्या प्रकारे केली जाते.
नाचणीची भाकर खाण्यास अतिशय उत्कृष्ट असतात, म्हणजे औषधी,
हा हा छान अशी भाकर, याच्यातून खूप अशा प्रमाणात लोह तुम्हाला मिळेल.
विटॅमिन्स.
लोहाचे प्रमाण खूप जास्त असतं, कर्बोदके पण भरपूर प्रमाणात असतं त्याच्यामध्ये. आणि खायला पण आवडीनुसार आणि ज्याला आवड आहे तो खूप पौष्टिक असते.
तुम्ही तीळ काढलेला आहे का?
हा, तिळाचा तर ते तीळ काढून आणि त्याचं जोडणी पण झाली, म्हणजे ते तोडून त्यातनं तीळ आता मी घरी नेलाय, म्हणजे आता ठेवला नाही इथे, कारण की त्याचे दिवस.
तिळाचं आपण बघूया जरा. हा
हे झाड आहे माझं आवळ्याचं झाड आहे. हे हे खूप जुनं झाड आहे. हे बऱ्याच वर्ष आम्ही तोडत तोडत राहिलो, पण ते आता ह्या वर्षी म्हटलं राहू. ही माझी छोटीशी परसबाग आहे. इकडे वाडगं म्हणतात, छोटंसं वाडगं.
हा,
वाडगं याच्यात सगळ्या भाज्या वगैरे लावल्या जातात मोस्टली. आता मी इथं म्हणजे माझ्या आईनी आणि मी माझ्या बायकोनी सगळ्यांनी मिळून अशा छोट्या छोट्या काही काही गोष्टी लावलेल्या आहेत तिथे.
तर काय काय लावलं सर बघूया.
आता इथे बघाल तर तुम्ही मिरच्या आहेत छोटे, काही टोमॅटो पण होती पहिले, आता ही पडलेली टोमॅटो दिसतात.
मिरच्या. हो हो, आहे आहे टमाटा आहे त्या ठिकाणी टमाटा.
हा, मग ती आता पाऊस पावसाळ्यातच फक्त ते भेटतात ते. आता आता ते कसं पाणी वगैरे कमी पडल्यामुळे त्याचं उत्पादन भेटत नाही. आता इथं लावल्यात मिरच्या आहेत त्या.
हो,
हा एक लावलाय काठ्या माठ, म्हणजे माठाची भाजी.
काठ्यामातीची भाजी.
हा, हे तुम्हाला दिसतं हे सगळे काटेरी असतात, फक्त पानं काढली की छान भाजी होते त्याची. आणि भरपूर प्रमाणात आहे, कोणी फोडून नेऊ शकतं. मिरच्या आहेत, मिरच्यांना आता भरपूर मिरच्या तुम्हाला लगडलेल्या दिसतील. तुम्ही कॅमेरा जवळ आणला तर तुम्हाला चांगला दिसेल. आणि तिकडे माझ्या पपयांची झाड आहेत.
पपईची झाडे सुद्धा लावलेली आहेत या ठिकाणी. अरे बाप,
तुम्हाला दिसते का अशी आळूवडी?
हो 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 हे कशाचे?
Sweet potato.
Sweet potato म्हणजे रताळी.
ही तुम्हाला दिसतात का? ही अशी गोल याच्यावरती सगळी रताळी लावली. ही आता खोदली तर तुम्हाला अशा प्रकारची मस्त रताळी तुम्हाला तयार रताळी मिळू शकते.
सरी झाडे.
ही माझी जुनी बाग होती, माझ्या सासऱ्यांकडे ही जमीन होती ना, त्यांनी ती लावली होती निरगिलीची झाडं.
हा
मग ती आता मला ती काढायला खूप मेहनत घ्यावी लागली, तर त्या पर्याय नव्हता माझ्याकडे ना.
सर, मिरच्या, पपई, पपई एकूण किती लावलेले सर तुम्ही?
पपईची दहा बारा झाडं आहेत ती जवळपास, मग त्यातली दोन तीन झाडं जरा मोठी झालेली आहेत, बाकीचे आहेत.
हो,
म्हणजे ती सर्व झाडं एकाच वेळेस लावली होती.
आणि पपई सुद्धा आलेला आहे त्या ठिकाणी बघा, पपई सुद्धा आलेले आहेत. या छोट्याशा झाडामध्ये पपईची लागवड सुद्धा मोठ्या प्रमाणात केलेली आहे यांनी. फुलं वगैरे आहेत. पपईचं एक छोटस पपई आलेलं आहे, मिरच्या सुद्धा आलेल्या आहेत.
मिरची आता पाऊस पावसाच्या पाण्यावरतीच मोस्टली हे अवलंबून असतात. इथं माझ्याकडे आता पाण्याची व्यवस्था नाहीये.
जेणेकरून
पाण्याची व्यवस्था असती तर ह्या मिरच्या अजूनही चांगल्या फुलल्या असत्या,
सर्व भाजीपाला तुमच्या घरातच पिकतो असंच म्हणायला काय हरकत नाही.
घरातच पिकल्या. पाण्याची सोय जर झाली तर माणूस काही करू शकतो, हे मेन आहे. इथं जर पाणी अवेलेबल झालं मला तर मी काही करू शकतो.
सर, फार्म हाऊस पासून आपलं तुमचं गाव किती जवळ आहे?
फार्म हाऊस पासून गाव काही मैलावरती नाही म्हणता येणार, जवळच आहे, खूप जवळ.
ते छोटस गाव तुमचंच आहे वाटतं.
इथून दिसतंय ना तुम्हाला? हा, हे समोरचं गाव माझं, खूप जवळ आहे.
अरे वा,
काही जास्त वेळ नाही, फक्त एक छोटासा ओढा आहे, तो ओलांडला की माझी प्रॉपर्टी लागते.
<laughs> काही हरकत नाही सर, अतिशय चांगलं काम केलं तुम्ही.
इथं आळूची पानं आहेत बघा, हे खायचे आळू आहेत.
अरे रे रे, आळू काय, मिरची काय, रताळी काय, आणि चक्क कढीपत्त्याचे झाड सुद्धा इथं आहे.
हा, हे कढीपत्त्याची झाड आहेत माझी. ही जंगली कढीपत्ता आहे. हा, मी आता काय झालंय, मी बिया आणल्या होत्या जंगलातनं आणि ती इथे लावलेत.
अरे कारल्याचं झाड सुद्धा त्यात, आणि तुमचं ते काय म्हणतात त्याला, दोडका, दोडका, घेवडा,
हो, हे कारला, कारल्याचा वेल, कारल्याचं. ही छोटी छोटी कारली तुम्हाला दिसतील बघा. ही बघा, भरपूर अशी कारली पकडली होती, पण आता ती खुडून नेली सगळे.
अरे बापरे, वेली सुद्धा मग त्यांनी अंतर्गत मशागत करून त्यांनी
हा, भरपूर प्रकारच्या वेली आहेत त्याच्यात. त्याच्यात तुम्हाला घेवडा पण दिसेल. वरती हा जो लोंबलेला वेल दिसतो तो घेवड्याचा वेल, काळा घेवडा.
हो, छान. आता सर आले रताळेंचं हे सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे. आता हा ग सागर आहे, हा ठीक आहे, रताळी खो खणतोय, बघू रताळे भेटतात का नाही.
त्याच्यावर खायला लागेल.
अं, नाही भेटलं रताळ वाटतं.
युरेका युरेका.
थोडस खोदा आणू का? पिकाव आणतो तुला. जास्त खोदायचे का?
वाटतंय आपला रताळ भेटलेलंच नाही, पण हा खणतोय गडी.
हे बघा, असं मूळ पकडायचं असं, त्या मुळावर असं खोल खोल जायचं.
बघू रताळ भेट अ, रताळ भेटलेलं आहे.
Got it, got it.
अरे वा, <laughs> खूपच
रताळ.
स्वीट पोटॅटो
छान असं रताळ मिळालेलं आहे.
पोटॅटो.
नाही दिसलं नाही ते.
छोट्याशा जाग्यामध्ये इतकं सारं उत्पादन घेणारे आमचे संदीप सर, ते प्रामुख्याने डॉक्टर आहेत, डॉक्टर आहेत आणि ते ठाणे जिल्हा प- प- या ठिकाणी ते कार्यरत आहे आणि तिथून येऊन ते या ठिकाणी आपले छोटंसं शेत ते सांभाळतात.
डॉक्टर नाही मी.
अतिशय छान उपक्रम आहे सर तुमचा, बघून छान वाटलं. त्या ठिकाणी आपलं निरोप घेतो. चला.
धन्यवाद.